नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची कथा ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. स्त्रिया नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने घराबाहेर पडल्या व स्वावलंबी बनल्या. महिला सक्षमीकरणाचा पाया मजबूत करू लागल्या. बहुतांश महिला आपले काम भले आपण भले अशा स्वभावाच्या असतात. नोकरी करताना सासरच्या व माहेरच्या मंडळीच्या प्रतिमेला कुठेही गालबोट लागू नये याची त्या काळजी घेतात. कोणत्याही गैरमार्गावर पाऊल टाकण्याचे धाडस त्या करत नाहीत. पण काही महिलांची पावले मात्र गैरमार्गावर पडू लागतात. सहवासाने प्रेम वाढते म्हणतात, त्याप्रमाणेच नेहमी सहवासात असलेल्या स्त्री पुरुषांमध्ये जवळीक वाढते. याचा गैरअर्थ काढत विवाहबाह्य संबंध निर्माण होतात. हे आयुष्यासाठी व संसारासाठी अत्यंत घातक ठरते. पुणे जिल्ह्यात घडलेली घटना याचेच उदाहरण म्हणावे लागेल. पती, तीन मुली असा संसार असणारी उमा नोकरीसाठी बाहेर पडली. कामाच्या ठिकाणी सहकारी असणाऱ्या प्रसन्नसोबत तिचे सूत जुळले. या अनैतिक संबंधात तिच्या पतीचा अडसर वाटू लागला. मग त्या प्रेमी युगुलाने हा अडसर दूर केला. चोरांनी घरात चोरी करून पतीचा खून केला असा बनावही तिने केला. पण पोलिसांनी अवघ्या बारा तासात सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर ह्या गुन्ह्याला वाचा फोडली. या घटनेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. आशा पंढरीनाथ निवंगुणे या मूळच्या पुणे जिल्ह्यातील एका खेडेगावामधील रहिवासी. त्या आपल्या पती व मुलाबाळासह साधारणपणे चौतीस वर्षापूर्वी पुणे शहरामधील कर्वेनगर येथील श्रीमान सोसायटी येथे राहत आहेत. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या दोन मुलांना डबल रूमपैकी प्रत्येकाला एक एक रूम वाटून दिली होती. त्यांना दोन मुले होती. त्यापैकी राहुल हा आपली पत्नी अन्नपूर्णा व मुलगा निलय यांच्यासोबत राहत होता. तो नवी मुंबई कामोठा येथील एका शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. त्याने पनवेल येथे एक खोली भाड्याने घेतली. तो आपल्या कुटुंबाकडे आठ पंधरा दिवसाने अथवा सुट्टीच्या वेळी आपल्या चारचाकी कारने पुण्याला येत जात असायचा. सुट्टी संपल्यानंतर आपल्या मुलाबाळांना व आईभावांना भेटत असायचा. तर दुसरा मुलगा अमोल याच घरामध्ये खालच्या मजल्यावर पत्नी उमा, तीन मुलीसह राहत होता. मोठी मुलगी कीर्ती वय सतरा, दुसरी मुलगी गौरी वय चौदा तर तिसरी मुलगी सानवी वय नऊ यांच्यासह राहत होता. अमोल हा बऱ्याच दिवसापासून रिक्षा व्यवसाय करत होता. तर त्याची पत्नी वारजे माळवाडी परिसरात असणाऱ्या बिर्याणी या हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम पाहत होती. असंच दोन भावाचं कुटुंब छानपैकी चाललं होतं. आशाबाई निवंगुणे यांना आई म्हणून खूप समाधान वाटायचे. मुलगा राहुल हा शिक्षक म्हणून नोकरी करायचा तर अमोल हा रिक्षा व्यवसाय करायचा. दोघांचे संसार चांगल्या पद्धतीने चालले होते.
अमोलची पत्नी उमा ही पोतनीस बिर्याणी या ठिकाणी मॅनेजर म्हणून काम करत असल्याने तिच्यावर तेथील जबाबदारी होती. त्यामुळे बऱ्याचदा रात्री उशिरापर्यंत पोतनीस बिर्याणीचे कामगार येत जात असायचे. त्यापैकी प्रसन्न कोकरे हा कामगार सतत उमाच्या घरी जात असे. कधी कधी तो उमाला सोडायला त्याच्या दुचाकीवरून यायचा. त्यामुळे त्या दोघांमध्ये जास्तच जवळीक आली होती. त्या दोघांचे विचार जुळल्यामुळे आपसुकच उमा प्रसन्नच्या प्रेमात पडली. मग त्या दोघांचे शरीरसंबंध होऊ लागले. मग प्रसन्न घरी येऊन जाऊन बसू लागला. चहा नाश्त्यानंतर आता जेवणही करू लागला. मात्र प्रसन्नचे सतत घरी येणे अमोलला पटत नव्हते. मग तो प्रसन्नबद्दल चीड व्यक्त करू लागला. उमाला बोलू लागला. अमोल रिक्षावरून संध्याकाळच्या वेळेस नशापान करून आला तर मग तो उमाला व मुलींना शिवीगाळ करायचा, तसंच टोचून बोलायचा. त्यामुळे उमाला आता राग येऊ लागला. उमा घरचे उरकून कामावर आली की प्रसन्नला सांगायची की माझा पती अमोल मला रोज शिवीगाळ करतो, घालून पाडून बोलतो. मला त्याचा या तिरसट स्वभावाचा कंटाळा आला आहे. तू मला घरी सोडायला आला तरी त्याला खूप राग येतो. तो परत म्हणतो, त्या झकमाऱ्याला कशाला इकडे घेऊन येतेस तू? तू आलेला पाहिलं की अमोल मला खूप त्रास देतो. तू काहीतरी ठरव. माझ्या नवऱ्याच्या या त्रासाला माझ्या मुलीही वैतागल्या आहेत. मी कामावर गेले की घरी येईपर्यंत अमोल मला सतत संशयी नजरेने पाहतो. तूच ठरव काय करायचे ते. त्यावर प्रसन्न तिला धीर देत म्हणतो, तू थोडे दिवस थांब, आपण काहीतरी मार्ग काढू. उमाची पतीच्या त्रासातून सुटका कशी करायची आणि आपल्या दोघांना निवांत सुखाचा आनंद कसा लुटता येईल यावर उमा आणि प्रसन्न विचार करत होते. त्यांनी गेल्या दोन महिन्यापासून प्लॅन करायला सुरुवात केली. रात्रीच्या वेळी मी घरी येतो, तू दरवाजा उघडा ठेव. रात्री घरी चोरी दरोडा पडल्याचा प्लॅन करू. त्यावेळेस मी घरामधील सोने नाणे पैसा घेऊन जातो व अमोलचा काटा काढून टाकतो. म्हणजे आपल्या दोघांच्यामधील अडसर कायमचा दूर होईल, असं प्रसन्नने सांगितले. तिलाही ते पटले. आपल्या प्रियकराच्या हातूनच आपल्या पतीचा बळी देण्यास ती तयार झाली. त्या दोघांनी तसा प्लॅन केला. ठरल्याप्रमाणे एके रात्री प्रसन्नची पावले उमाच्या घराकडे पडत होती. आज अमोलचा काटा काढायचा आणि उमाला कायमची आपली करायची अशी स्वप्ने बघत तो निघाला. पण रात्रीच्या वेळी कुत्र्यांची कळवंड चालली होती. ती कुत्री भुंकल्याने प्रसन्न तिथून पळाला आणि घरी निघून गेला. पण म्हणून काही प्लॅन बारगळला नव्हता. ते दोघे संधीच्या शोधात होते आणि आठच दिवसात ती संधी त्यांनी शोधली. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा दिवस होता. या दिवशी दुपारी प्रसन्न व उमाचे फोनवर बोलणे झाले की आज रात्री साडे अकराच्या नंतर मी घरी येतो, अमोलचा बंदोबस्त करतो, तू फक्त सावध राहा.
ठरल्याप्रमाणे प्रसन्न साधारण रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आला. चेहऱ्यावर बुरख्यासारखे वस्त्र परिधान करून सॅकमध्ये चाकू घेऊन आलेला प्रसन्नने गाडी बाजूला पार्किंग केली आणि तो घरामध्ये घुसला. त्यावेळेस उमा जागीच होती. ठरल्याप्रमाणे प्रसन्नने घरात चोरी झाली असे वाटावे म्हणून घरामधील सोने, नाणे, रोख रक्कम, उमाच्या गळ्यामधील सोन्याच्या वस्तू काढून घेतल्या. कपाटातील चीजवस्तू काढून घेऊन इतर कपाटांमधील सामान व कपडे अस्ताव्यस्त करून ठेवले. त्यानंतर त्याने अमोलवर धारदार हत्याराने मानेवर, गळ्यावर, छातीवर, खांद्यावर व हातावर सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्याने अमोल प्रतिकार करू शकला नाही. काही वेळातच तो रक्तबंबाळ होऊन बिछाण्यावर पडला होता. त्याच्या अंगातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तोपर्यंत रात्रीचे साधारण साडेबारा पावणे एक वाजले असावेत. त्या काळोखात प्रसन्न उमाच्या घरातून बाहेर पडून सिंहगड रोडकडे निघून गेला. त्यानंतर थोड्या वेळाने उमा व तिच्या मुलींनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. त्यांच्या आवाजाने अमोलची आई आशा, भावजय अन्नपूर्णा आणि त्यांचा मुलगा तिथे आला. आजूबाजूला शेजारची मंडळीही जमा झाली. त्या लोकांनी उमाकडे विचारणा केली असता तिने सांगितले की घरामध्ये साधारणपणे रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास दोन चोर घुसले होते. त्यातील एका चोराने माझ्या तोंडावर हात ठेवून चाकूचा धाक दाखवून स्वयंपाकघराकडे जात असताना त्या चोराचा पाय हॉलमध्ये झोपलेल्या अमोलच्या पायाला लागला. अमोल जागा झाला म्हणून त्या चोराने त्याच्यावर चाकूने हल्ला केला. दुसऱ्या चोराने चाकूचा धाक दाखवून मला व दोन्ही मुलींना धमकावून गप्प बसायला सांगितले. पहिल्या चोराने स्वयंपाकघरातील कपाटातील सर्व सामान खाली फेकून देऊन कपाटातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने काढून घेतले आणि दुसऱ्या चोराने चाकूचा धाक दाखवून माझ्या गळ्यातील व कानातील दागिने काढून देण्यास भाग पाडले आणि ते पळून गेले. अचानक झालेल्या प्रकाराने आम्हाला काहीच कळले नाही. तिने सांगितलेली हकीकत सर्वांना ऐकून भीती व्यक्त केली. तोपर्यंत शेजारीमधील कोणीतरी पुणे शहर कंट्रोल रूमवर फोन केला. घडलेला प्रकार कळवला. ही घटना कर्वेनगर परिसरात घडली होती. कर्वेनगर परिसर हा वारजे पोलीस स्टेशनला येत असल्याने तत्काळ कंट्रोल रूमने वारजे पोलिसांना कळवले. मग वारजे पोलीस स्टे त्यावेळेस उपस्थित असलेल्या नाईट ड्युटी अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनच्या घटनास्थळी जाऊन ते स्वतः निघाले. त्यांनी तत्काळ तिथे पोहोचून खात्री केली. आपले वरिष्ठ वारजे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेंडगे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. तेथे बारकाईने पाहणी केली. तोपर्यंत अमोलला रुग्णवाहिका बोलावून औषधोपचारासाठी दीनानाथ मंगेश हॉस्पिटल येथे पाठवले. घटनास्थळाची पाहणी केली असता व घरातील इतर मंडळीकडे विचारपूस केली असता दोन चोर घरात घुसले व त्यांनी घरातील सामान विस्कटले आणि दागदाने दागदागिने पळवून नेले अशी माहिती मिळाली. त्यामुळे शेडगे यांनी तात्काळ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांना ही माहिती कळवली. तोपर्यंत पुणे शहर गुन्हे शाखेतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले. बाकी शहर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारीही तेथे आले होते.
दीनानाथ हॉस्पिटलमध्ये अमोलवर उपचार करण्यापूर्वीच तो मयत झाल्याचे घोषित केले. त्यामुळे अमोलच्या अंगावर, मानेवर, हातावर जखमा ह्या खुनाच्या उद्देशानेच असाव्यात असा तर्क पोलिसांनी बांधला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेंडगे यांनी तात्काळ मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पुणे ससून रुग्णालय येथे पाठवून सर्व स्टाफ कर्वेनगर घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळाचा पंचनामा करून तत्काळ तेथील C C T V footage तपासण्यात आले. त्यावेळी सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक व्यक्ती साडे अकरा वाजता घरात आल्याचे दिसत होते. तीच व्यक्ती रात्री साडेबाराच्या दरम्यान घरातून बाहेर पडून आपल्या दुचाकीवरून गेल्याचे दिसत होते. अमोलची पत्नी सांगत होती की दोन चोर आले होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला. त्यानंतर मयतचा भाऊ राहुल यांनी रितसर फिर्याद नोंदवून घेतली. त्या फिर्यादीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की माझी भावजई उमा ही वारजे येथील पोतनीस बिर्याणी हाऊस येथे मॅनेजर म्हणून काम करत होती. तिच्या हॉटेलमध्ये काम करणारा प्रसन्न हा तरुण अधूनमधून आमच्या घरी येत जात असायचा. तो घरी आला की अमोल व त्याच्या पत्नीचा वाद असायचा. त्यामुळे ते दोघे सारखेच भांडायचे. राहुल यांना C C T V footage दाखवले असता त्यांनी सी सी टी व्हीमधील व्यक्ती प्रसन्न कोकरे असल्याबाबत खात्री झाल्यामुळे राहुल यांनी फिर्यादीमध्ये अमोलच्या खुनाचा संशय व्यक्त आणि उमा व प्रसन्न या दोघांवर व्यक्त केला. पोलिसांनी सर्वप्रथम महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीने उमाला ताब्यात घेतले. नंतर वारजे पोलिसांनी व गुन्हे शाखेच्या पोलिसांनी समांतर तपास सुरू केला आणि प्रसन्न कोकरे याला मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून ताब्यात घेतले. त्या दोघांकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्या दोघांच्या विरोधात वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. धन्यवाद.